६ जानेवारी १६६४ रोजी शिवाजी महाराज सुरतेच्या वेशीवर येऊन धडकले. त्यांनी सुरतेच्या हवालदाराला इनायत खानाला प्रमुख 3 व्यापाऱ्यांना घेऊन शहराचा खंड ठरवण्यासाठी बोलवणे धाडले. वास्तविक पाहता इनायत खानाने जर खंडणी ठरवून घेतली असती तर शहराची जाळपोळ, लुटालूट तो थांबवू शकला असता. परंतु घाबरलेल्या इनायत खान सुरतेच्या किल्ल्यामध्ये दडून बसला. परिणामी शिवाजी महाराजांना नाईलाजाने आपली फौज सुरतेमध्ये घुसवावी लागली आणि सुरतेची लूट चालू झाली. यातच भर म्हणून दुसऱ्या दिवशी इनायत खानाने आपल्या दूताकरवी शिवाजी महाराजांवर प्राणघातक हमला करवला. शिवाजी महाराज त्यातून सही सलामत वाचले खरे, पण सुरत बदसुरत होऊ लागली. शहरात सगळीकडे आगी लागल्या. श्रीमंत व्यापाऱ्यांचे वाडे, वखारी, कार्यालये फुटू लागली आणि लुटींचे ढीग महाराजांच्या छावणीत गोळा होऊ लागले. महाराज मौल्यवान वस्तू स्वराज्यासाठी ठेवून घेत होते आणि कमी किमतीचे जिन्नस आपल्या फौजेमध्ये आणि आजूबाजूला जमलेल्या गरीब लोकांमध्ये वाटून टाकत होते. महाराजांनी आणि त्यांच्या फौजेने ही लूट चालू असताना उगाचच निरपराध आणि गरीब लोकांच्या कत्तली केल्या नाहीत हे सुद्धा आपण उदाहरणासहित मागच्या भागात पाहिले. अशातच ८ जानेवारी १६६४ उजाडला. सकाळपासून लुटीचे काम अव्याहतपणे चालूच होते. पुढील वृत्तांत आपण या आजच्या भागात जाणून घेऊया. दुपारच्या सुमारास मराठे पुन्हा एकदा 5-6 जणांच्या टोळ्या करून गावात लुटालूट आणि जाळपोळ करायचे कार्यामध्ये घडून गेले. बहिर्जी नाईक त्यांना मोठमोठ्या व्यापाऱ्यांच्या गढ्या, वाडे आणि वखारी दाखवत होते. मराठ्यांनी तेलाची दुकाने उघडली. त्यातील तेल भिंती व खिडक्यांवर ओतून मराठ्यांनी त्यांना आगी लावून द्यायला सुरुवात केली. अशा पद्धतीने मराठे लुटीत गर्क असताना दोन बनिये व्यापारी आपली संपत्ती घेऊन नदीपार जाण्याचा प्रयत्न करत होते. ते दोघेही अलगद मराठ्यांच्या हाती सापडले. त्या व्यापाऱ्यांच्या जवळ 30 पिंपे सोन्याने भरलेली होती. हे धन अगदी अलगद स्वराज्याच्या खजिन्यामध्ये दाखल झाले.
एक ॲबिसिनियन वकील ख्वाजा मुराद औरंगजेबाशी बोलणी करण्यासाठी आपल्या देशातून सुरतेला आला होता. औरंगजेबाकडून पुढील आदेश मिळायची वाट पाहत तो सुरतेलाच थांबला होता. तोही महाराजांच्या हातात सापडला. अखेर औरंगजेबासाठी आणलेला नजराणा त्याने महाराजांना अर्पण केला आणि कशीबशी आपली सुटका करून घेतली. शुक्रवारची रात्रही गुरुवारप्रमाणेच भयंकर आगींमध्ये कोलाहलात बुडून गेलेली होती. रात्री डचांची वकार अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडणारच होती, परंतु अचानक वाऱ्याने बदललेल्या दिशेमुळे त्यांना जीवनदान मिळाले. शनिवार सकाळपर्यंत सुरत धुमसतच होती. लूट अहोरात्र चालूच होती. सकाळी 11च्या सुमारास महाराजांच्या हेरांनी महाराजांना भडोचहून मोगली कुमक येत असल्याची बातमी कळवली. या बातमीमुळे महाराजांनी आवर्ते घेण्याचा हुकूम सोडला. त्याप्रमाणे मराठ्यांनी आवराआवरी सुरू केली आणि शनिवारी सायंकाळी 4 वाजता मराठे छावणीत परतले. यानंतर ही सगळी लूट घोड्यांवर चढवून महाराजांनी सुरत सोडून त्या रात्रीच काही कोस पलीकडे आपला तळ ठोकला. लूट वाहून नेण्याकरता प्रत्येक घोडेस्वाराजवळ एक एक जास्तीचा घोडा होता, परंतु या मोहिमेत मोगलांकडून व इतर सावकारांकडूनही पुष्कळ घोडी महाराजांना मिळाली. या सगळ्या घोड्यांच्या डाव्या टेरीवर चौकटीचे डाग देऊन तेवढ्याच घोड्यांची एक नवीन पागा तयार केली गेली. महाराजांनी पिछाडीच्या रक्षणासाठी काही मावळे मागे ठेवले होते. त्यांनीही एक वार गावातून फेरफटका मारून पुन्हा ते माघारी आले. अजूनही मराठे निघून गेल्याचा खात्री पटले नसल्यामुळे किल्ल्यातून कुणीही बाहेर आले नव्हते. रविवार दिनांक 10 जानेवारी 1664 रोजी महाराजांचा परतीचा प्रवास चालू झाला. बुधवार ते शनिवार सायंकाळ 4 पर्यंत महाराजांनी सुरतेची यथेच्छ लूट केली होती. या लुटीमध्ये महाराजांना सुमारे 1 कोटी रुपयाचे उत्पन्न झाले. डचांना 20,000चे तर इंग्रजांना 1,000 पाऊंडाचे नुकसान झाले. 3,000 घरे बेचिराग झाली. अशा रीतीने महाराजांनी सुरतेला बदसुरत करून टाकले. महाराजांच्या नावाची विलक्षण अशी दहशत सुरतेवर कायमची बसली. आपल्या दुर्दैवाने सुरतेच्या लुटीबद्दल माहिती पुरवणारी समकालीन मराठी साधने उपलब्ध नाही.
त्यामुळे डच, इंग्रज आणि मोगल यांच्या साधनातून सुरतेच्या लुटीबद्दलची हकीकत कळते. परंतु हा सगळा वृत्तांत महाराजांच्या शत्रूंच्या बाजूने सांगण्यात आला असल्यामुळे या लुटीमधील शिक्षांचा, जाळपोळीचा अगदी भडक वर्णने आपल्याला यात पाहायला मिळतात. परंतु वरील काही उदाहरणे पाहिल्यावर आपल्याला हे लक्षात येते की ही लूट चालू असताना महाराजांनी अगदी उग्र रूप दाखवले नाही, तर वेळ प्रसंगी काही निरपराध लोकांना संरक्षणही दिले. यामध्ये इंग्रजांचा पत्रव्यवहार स्वतःची बढाई मारणारा आणि महाराजांचा जास्तीत जास्त बदनामी करणारा आहे. त्यामुळे यामध्ये महाराजांची छबी अमानुष, निर्दय, क्रूर आणि लुटारू अशी दिसून येते. किंबहुना ती तशी दिसावी हाच या सगळ्या पत्रव्यवहाराचा आणि साधनांचा मूळ उद्देश आहे. सुरतेची लूट करून मिळेल तेवढे द्रव्य मिळवणे ही महाराजांची प्राथमिकता होती. त्याचमुळे त्यांनी तोच वेळ बाकीच्या व्यापाऱ्यांकडून पैसे वसूल करण्यात कारणी लावला. इनायत खानाला भडोचकडून मोगली कुमक येत असल्याची वार्ता महाराजांना हेरांकडून समजली आणि शनिवारी म्हणजेच 9 जानेवारी 1664 रोजी महाराजांनी सुरत सोडली. महाराज कोणत्या मार्गाने परत गेले याबद्दल ठोस अशी माहिती मिळत नाही, परंतु महाराज आले त्याच मार्गाने राजगडावर पोहोचले असावेत असे वाटते. सभासद बखर महाराज खुशकीच्या मार्गाने परतल्याचे ध्वनित करते. ॲबे कॅरे लूट बैलगाडीत व घोड्यांवर लादून नेल्याचे नमूद करतो. 28 जानेवारी 1664च्या पत्रात इंग्रजही महाराज आल्या वाट्याने परत फिरल्याचे नमूद करतात. महाराज सुरतेहून निघून गेल्यानंतर 8व्या दिवशी म्हणजे 17 जानेवारीला महाबादशाही कुमक सुरतेत येऊन पोहोचली. अहमदाबादवरून महाबत खानही सुरतेला आला. तोपर्यंत महाराज अगदी दूर निघून गेले होते. इनायत खान बादशाही सैन्याला सामोरा जाण्यासाठी किल्ल्यातून बाहेर पडला. त्यावेळी त्याच्या भेकडपणाचा सर्वत्र निषेध होऊ लागला. प्रजेने अक्षरशः त्याच्यावर शेणाचे गोळे फेकून मारले. जॉर्ज ऑक्झिंडन ची मात्र सर्वत्र वाहवा झाली. महाबत खानानेही जॉर्जला सन्मानित केले. एक घोडा, पोशाख व तलवार देऊ केली. पुढे औरंगजेबानेही त्याच्या कामगिरीची दखल घेऊन एक वर्षभर सुरतेच्या सर्व व्यापाऱ्यांना जकात माफ केली. 18 जानेवारी 1664 रोजी औरंगजेब लाहोरहून दिल्लीला पोहोचला आणि त्याच दिवशी शिवाजीने सुरतेला बदसुरत केल्याची वार्ता त्याला समजली. या बातमीने तो अधिकच चिडून गेला. आधीच शाहिस्ते खानाची बोटे तोडल्यापासून महाराजांचा काटा काढण्यासाठी कुणाला पाठवावे याचा तो विचार करत होता.
त्यात आता सुरतेच्या प्रकरणाने तो आधीच संतप्त झाला. माघ वद्य चतुर्थी शके 1585 म्हणजेच 5 फेब्रुवारी 1664 रोजी महाराज सुरतेची लक्ष्मी घेऊन राजगडी पोहोचले. वाटेत येताना राजगडी पोहोचण्यापूर्वी एक दुःखद घटना घडली. मराठी लष्कर लुटीसह लोहगडाहून पुढे सरकलेच होते. जवळच मुकुंद सिंह हा राजपूत मोगली सरदाराने मराठ्यांना गाठले. सोबत असलेले चिमणाजी, परसोजी, संताजी व नेतोजी यांच्यासह लूट घेऊन मराठे त्वरेने पुढे सरकले आणि मुकुंद सिंहाला नारो बापूजी यांनी रोखून धरले. पण या युद्धात नारो बापूजींना बाण लागून ते ठार झाले. नारो बापूजींच्या मृत्यूवार्तेने सर्वांचा आनंद क्षणात विरघळला आणि त्यानंतर महाराजांवर आणि राजगडावर एक खबर कर्नाटकातून विजेप्रमाणे कोसळली. ती खबर म्हणजे माघ शुद्ध पंचमीस म्हणजेच शनिवार दिनांक 13 जानेवारी 1664 रोजी शहाजीराजे समाप्त झाले. कर्नाटकात हौदेगिरीजवळ शिकारीसाठी गेले असता शहाजीराजांचा घोड्याचा पाय वेलीत अडकून महाराज घोड्यावरून पडले आणि या अपघातातच त्यांचे निधन झाले. शिवाजी महाराजांचे आयुष्य हे असेच ऊन सावल्यांनी भरलेले दिसून येते. सार्वजनिक जीवनातील सर्वोच्च यशाचे प्रसंग वैयक्तिक जीवनातील दुःखांच्या प्रसंगांमुळे आणि वैयक्तिक क्वचितच येणारे आनंदाचे प्रसंग सार्वजनिक जीवनातील आव्हानांमुळे नेहमीच झाकोळलेले दिसून येतात. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.